हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चाललाय संध्याकाळचा स्वयंपाक आणि स्वयंपाकामध्ये बनवते मी अंडा करी. खूप दिवसातून बनवायला लागले. अंडे आता कुकरला लावलेत आणि मसाल्याची तयारी चालू आहे. तर सगळ्यात पहिलं आता खोबरं कट करून घ्यायचं. खोबरं, कांदा आणि टोमॅटो आहे तर कट करायचं आणि लगेचच भाजून घ्यायचं. आता संचित काय अंडा करी खात नाही, त्यामुळे त्याच्यासाठी अंडा फ्राय बनवते. आणि जवळपास एक दीड दोन महिने तर झाले असतील, बऱ्याच दिवसातून, महिन्यातून म्हणूया आपण, अंडा करी बनवायला लागले मी. जास्त आवडत नाही अंडा करी खायला, भुर्जी ऑमलेट वगैरे वाटतं खायला आवडतं, म्हणजे तसं अंडा करी जास्त आवडत नाही खायला, त्यामुळे जास्त मी कधी बनवत नाही. कधी तरच खूप दिवसानंतर एखाद्या वेळेस आठवण येतेच की आपल्याला बरेच दिवस झाले चला खाल्लं नाही, करूया. मग त्यावेळेस आणायची अंडी आणि मस्त अशी अंडा करी आहेत तर बनवून घ्यायची. आणि संचित चालले खेळायचं काम. संध्याकाळचं जवळपास एक साडेसहा पावणे सात होत आलेत. थंडी आहे त्यामुळं थंडी आता दिवसेंदिवस कमी होत सोडून वाढतच चालली. थंडी वाढायला लागली का मला लगेच शिंका येतात आणि सर्दी पण वाढते मला. थंडीचं जरा मला म्हणजे थंडी मला जास्त सहन होत नाही. उन्हाळा पावसाळा आपलं बरा असतो. थंडी कसं जास्त थंडी वाढली, गार वाटायला लागली की मग शिंका लगेच सुरुवात होते मला. त्यामुळं घरात सॉक्स चप्पल घालून मी फिरत असते. आणि बरेच जण मला म्हणले होते पण स्वयंपाक करताना चप्पल घालायची नाही, तर थंडीच आहे तेवढी, त्यामुळं असं बिना चप्पलचं बिना सॉक्सचं असं उभाच राहावं वाटत नाही मला, तर त्यामुळे मी घालत असते स्वयंपाक करताना पण चप्पल. आता इथे बघू शकता माझं कांदा, खोबरं आणि टोमॅटो कट करून झाले. अंडी पण आता साईडला काढायला लागले आणि थंड होऊ द्यायची. थंड झाले का मग त्याचे टर्फर आहेत तर ते काढून घ्यायचे, त्याचं कवच आहे तर वरचं ते. सगळ्यात पहिलं खोबरं छान लालसर भाजून घ्यायचं. खोबरं, कांदा, टोमॅटो भाजूनच घेते मी. कधी तर बराच असं असं वाटलं ना तर आता पटकन स्वयंपाक करायचा आहे, त्यावेळेसच मी डायरेक्ट मसाला बारीक करत असते. नाहीतर मी इतर वेळेस कधी पण स्वयंपाक करायचा असेल तर त्यावेळेस मी खोबरं, कांदा, टोमॅटो छान लालसर भाजून घ्यायचं. खोबऱ्यामध्ये भाजून घेताना तेल नाही टाकत, पण कांदा टोमॅटो भाजून घेताना त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकलं की कसं लालसर कांदा पण भाजतोय, टोमॅटो पण छान लालसर भाजते आणि नंतर मग मसाला भाजायला वेळ पण लागत नाही म्हणून. तर आता इथं अंडी आहेत तर मी साईडला काढून ठेवली, कांदा भाजायला ठेवला आहे. आता त्याची जे टर्फर आहे तर ते काढायचं. भात पण लावायचा आहे, त्याच कुकरमध्ये भात पण लावणार आहे मी. आणि अंड्याची अशी ग्रेव्ही बनवणार आहे, खूप जास्त पातळ असं बनवायचं नाही. भात आणि अंडा ग्रेव्ही खायला छान लागतं. कधी कधी अंडा बिर्याणी पण बनवत असते, पण अंडा बिर्याणी मला जास्त आवडतच नाही. होतं काय, जी चिकन बिर्याणीची टेस्ट असते ना ती अंडा बिर्याणीला येत नाही आणि मेहनत मात्र तेवढीच करावी लागते. त्यामुळे मी कधी अंडा बिर्याणीच्या भानगडीतच पडत नाही. एकदा दोनदा केली होती तरी पण एवढी काय मला आवडलीच नव्हती, तेव्हापासून मी अंडा बिर्याणी जास्त बनवतच नाही. चिकन बिर्याणी एकदम भारी आणि एकदम टेस्टी लागते, त्यामुळे मला चिकन बिर्याणी खूप जास्त आवडते खायला.
आणि मसाला भाजतोयच तोपर्यंत लगेचच अंडी त्याचं टरफर काढून घ्यायला लागले होते मी. थोडी थंड झाली होती, गरम गरम अजिबातच काढायला येत नाही आणि काढायचं पण नाही. किती गरम गरम अंडे असतात थंडीमध्ये, थोडीशी अशी कोमट अंडे असली का ते काढायला बरं वाटतं जरा. त्यामुळे आपलं पहिलं मसाला भाजतोयच तोपर्यंत म्हणलं चला आता उभा राहण्यापेक्षा अंड्याची जी काही टरफर आहेत तर ती काढत बसावी. नंतर कांदा अजून भाजतोय तोपर्यंत लगेचच खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि अद्रकेची पेस्ट करून घेतली. मी कसं टाईम घालवत नाही, पटकन आपलं झटकीपट असतो स्वयंपाक करायचं. उगाच असं वाट बघत बसायला मला आवडत नाही. कांदा भाजत बसायचा, त्याची वाट बघायची, तोपर्यंत कांदा भाजतोयच, गॅस चालूच आहे तोपर्यंत मिक्सर लावून घेतला कांदा, खोबरं त्याची पेस्ट केली. नंतर कांदा टोमॅटो छान भाजून झालं की मग लगेच त्याची पण पेस्ट करून घेतली. आणि तसं पण काही स्वयंपाकाला जास्त वेळ लागत नाही, मला पटकन स्वयंपाक होतो. मला स्वयंपाक आहे तर उरकतो करायला आणि आवडतो पण स्वयंपाक करायला. असं नाही की मला स्वयंपाक आवडत नाही करायला, मी खूप मन लावून आवडीनं करत असते स्वयंपाक. त्यामुळे काय जरी मला बनवायला दिलं, एखादी रेसिपी माहिती जरी नसली ना तरी पण मी माझ्या माझ्या पद्धतीनं करत असते. मी कोणाला विचारत पण नाही. आणि यूट्यूबवर आहे सगळं बघू शकता आपण. यूट्यूबवर कसं प्रत्येकाची रेसिपी प्रत वेगवेगळी असते आणि ते जे सांगतात ते आपल्याकडं असतंच असं नाही. त्यामुळे मी काय करत असते, काय जरी बनवायचं असेल ना आणि ते मला माहिती जरी नसेल तर मी मी माझ्या माझ्या पद्धतीनं जे काही घरात मसाले आहेत ते मसाल्यांचा वापर करून मी बनवत असते. आणि आता एका साईडला भात लावला आहे, लगेचच भाकरी करून घ्यायला लागले मी. भाकरी काही जास्त करायला वेळ लागत नाही, पटकन भाकरी पण होतात आणि जास्त करायच्या पण नव्हत्या, दोनच भाकरी केल्या होत्या. भात केला होता त्यामुळे काही भाकरी जास्त लागत नाहीत, त्यामुळे दोन भाकरी केल्या आणि मस्त असं भात भाकरी आणि अंडा करी आहे तर ती करायची. आणि ज्वारीच्या भाकरी बनवते. ज्वारीच्या भाकरी करायला काही जास्त वेळ लागत नाही, मक्याच्या भाकरींना जरा वेळ लागतो. क वेळ लागतो म्हणजे मक्याचं कसं पीठ आहे तर मळायलाच वेळ लागतो. मक्याचं जितकं छान पीठ मळेल ना तेवढ्या छान भाकरी होतात. आणि पीठ जर नाही व्यवस्थित मळलं तर भाकरी पण करता येत नाही, त्यामुळे मक्याच्या भाकरीला जरा वेळ लागतो आणि शेकायला पण वेळ लागतो. तसं ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी कसं मळून पण पटकन होतात आणि शेकून पण पटकन होतात. तसं मक्याच्या भाकरीला वेळ लागतो, शेकायला पण वेळ लागतो, गॅस पण जास्त लागतो आणि सगळंच वेळ वेळ हो होतो. त्यामुळे मी आता माझ्याजवळ आहे मक्याचं पण पीठ थोडंसं आणि ज्वारीचं पण आहे, त्यामुळे मी मक्याच्या ज्वारीच्या दोन्ही पण भाकरी बनवत असते. संचितला आवडते, मक्याची पण आवडते आणि ज्वारीची पण भाकरी आवडते. आता लगेचच भाकरी झाल्या की ह्याच तव्यामध्ये संचितला अंडा फ्राय करून घेणार आहे, नंतर त्याला जेवण चारणार आहे आणि मग नंतर आमची अंडा करी बनवून घेते. संचितला कसं स्कूलमधून आल्यावर त्यांनी काही जेवण केलं नव्हतं, त्यामुळे त्याच्यासाठी पहिलं आपलं चारून घ्यायचं त्याला पटकन बनवून. त्याचं कसं जेवणावर लक्ष नसतं, मला स्वतः आठवण करून त्याला जेवण द्यावं लागतं, चारावं लागतं. त्यामुळे मी कसं स्वयंपाक करताना पहिलं संचितचं बनवत असते आणि नंतर त्याला चारून घ्यायचं आणि मग काय जे काय आमचं बनवायचं आहे ते बनवून घेत असते मी.
आणि इथं बघू शकता तुम्ही भाकरी झालेत बनवून. आणि आता लगेच डबा जिथून घेतला होता तिथं पटकन ठेवायचा. जिथून सामान घेतले तिथं पटकन ठेवलं तर कसं कट्ट्यावर आडा पण पडत नाही आणि कट्टा स्वच्छ स्वच्छ पण दिसतो आणि कसं नंतर जे काय करायचं आहे ते करायला पण येतं. तेच कट्ट्यावर सगळं सामान वाढत गेले की काय समजत नाही काय करायचं, कुठली वस्तू कुठं आहे. त्यामुळे मी काय करत असते, स्वयंपाक करताना घेतलेल्या वस्तू लगेच ठेवत असते. भांडी पण थोडीफार काय जी धुवून ठेवू शकतो ती पण धुवून ठेवत असते. परातीला पण धुवून ठेवत असते. जे भाकरीला पाणी लावाय भांडे घेतले त्याला पण धुवून ठेवत असते. त्याला काही जास्त घासायची गरज नसते, तेलकट तर मुळातच नसतं ते. भाकरी करायचं म्हणलं की तेलकट काहीच नसतं त्याच्यामध्ये. त्यामुळे मी भाकरीची परात आहे तर धुवूनच ठेवते. कधी तर घासत पण असते, असं नाही की घासत नाही. ज्यावेळेस चपात्याचं पीठ वगैरे मिळते त्यावेळेस घासून पण ठेवते, पण भाकरी केल्यावर शक्यतो धुवूनच ठेवत असते. आता अंड्यांना संचितचे अंडे आहेत तर ती मला आता फ्राय करायचे आहेत, त्यामुळे एका अंड्याचे दोन तुकडे करायला लागले, दोन दोन भाग करून घेतले. आणि जे आम्हाला आहेत तर ते तसेच ठेवायचे, अख्ख्या अख्ख्याच अंड्याची ग्रेव्ही बनवायची. चला तर आता संचितसाठी मी फ्राय कसं बनवते ते तुम्हाला दाखवते. तर इथं बघू शकता भाकरीच्या तव्यामध्ये करायला लागले. इथं मसाला बारीक करून घेतला होता, तर तो मसाला एक चमचा टाकायचा. मी काय संचितसाठी हे टाकलं नाही, म्हणजे काय म्हणतो आपण कांदा टोमॅटोची पेस्ट टाकली नाही, फक्त खोबरं खोबरं लसूण कोथिंबीर आणि अद्रक त्याचीच पेस्ट टाकली आणि फ्रायमध्ये ते छान लागतं म्हणून टाकली. नंतर थोडीशी हळद टाकायची, मीठ टाकायचं आणि वाटलं तर थोडासा अंडा मसाला टाकायचा आणि छान असं भाजून एकदम दोन्ही साईडने भाजायचं. कमी गॅसवरच मसाल्यामध्ये व्यवस्थित पाणी वगैरे टाकून छान असं भाजून घ्यायचं. खूप मस्त आणि एकदम टेस्टी लागतं. आता लगेच झालं की काय गरमागरम चारायचं काम आहे. नंतर संचितचा चालला इथं डान्स, मस्ती चालली, काय ना काय चालू असतं. संचितचा चालला होता डान्स आणि बाबांना म्हणत होता मी करतो डान्स आणि तुम्ही माझा काढा व्हिडिओ. आता इतकी थंडी पडली आणि एवढ्या थंडीमध्ये संचित बघू शकता फरशीवर खेळायला लागलाय. लहान मुलांचे कसं ॲक्टिव्हिटीज जास्त असतात त्यामुळे त्यांना थंडी वाजत नाही. आपण कसं एका जागेलाच बसतो, थंडी वाजते, त्यामुळे त्यामुळे जास्तच आपल्याला थंडी वाजते. चला तर आता इथं बघू शकता तुम्ही माझे मस्त असे अंड्याची काय म्हणतो आपण ग्रेव्ही आहे तर तयार झाले. लोखंडाच्या कढईमध्ये केले त्यामुळे जास्तच काळी झाले. लगेचच जेवण करून घेतलं. तर आमचं जेवण झालं. जेवण झाल्यानंतर मग भांडी वगैरे घासून घेतली, कट्टा पुसून घेतला आणि संचितचा होमवर्क राहिला होता तर होमवर्क पण पूर्ण करून घेतला. किती पेजेस होता संचितला होमवर्क?
Two pages.
हां, टू पेजेस.
इंग्लिशात आले.
हां, इंग्लिश होमवर्क संचितचा झाला. तर आता जवळपास किती वाजले? साडे दहा होत आलेत. भरपूर असा वेळ झालाय हे ना.
एका मिनिटात झाला
होमवर्क. हो, अर्धा तास तर सहज गेला संचितला होमवर्क करण्यात. आणि ह्या बुकमध्ये पण होता, हिंदीचा पण होता, इंग्लिशचा पण होता, हे ना?
हा, छोटासा आपला होमवर्क झाला.
हा हा होमवर्क झाला. ओके ओके, चला तर bye.
Bye, good night, sweet dream, take care.
Dream, take care, bye.